मित्रांनो, आपण आज लाडकी बहीण योजना या योजनेचा एक मोठ्या अपडेट्सबद्दल बोलणार आहोत आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता कधी येणार आहे आणि आतापर्यंत या योजनेमधून किती लाडक्या बहिणी वगळणार आहे, कोणत्या महिलांकडून या योजनेचे पैसे परत घेतले जाणार आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, पी टी मराठी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मग आपल्याला जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर का या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचेल. तर मग आपला जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर सर्वात अगोदरची बॅड अपडेट अशी आहे की आतापर्यंत पाच लाख लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कोणत्या प्रकारची दुरुस्ती होणार नाही आणि पाच लाख पेक्षाही आकडा या ठिकाणी वाढायची शक्यता आहे. तर मग नेमकं हे पाच लाख महिला पाच लाख महिलांचे जे अर्ज रद्द झालेत त्याचं कारण स्वतः महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहे. तर ज्या अपात्र पाच लाख महिला झाल्या आहेत त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला, म्हणजे ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे हप्ते मिळत होते आणि त्या महिलांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये जे अर्ज भरले होते आणि त्याचबरोबर लाडकी बहीण या योजनेचे हप्ते देखील मिळत होते, म्हणजे या दोन्ही योजनेचा लाभ या महिलांना या महिला घेत होत्या. अशा दोन लाख तीस हजार महिला डबल डबल दोन्ही योजनेचा लाभ घेत होत्या. तर त्या या ठिकाणी त्यांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. म्हणजे त्या महिलांना त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार नाही. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्य सदस्यांच्या नावे चार चाकी तसेच नमो शक्ती योजनेचे लाभार्थी, त्याचबरोबर स्वतःहून लाडकी बहीण योजनेचे अर्ज मागे घेतलेल्या महिलांची संख्या एक लाख साठ हजार एवढी आहे. त्याचबरोबर ज्या महिलांचे वय वर्ष साठ पेक्षा जास्त आहे अशा एक लाख दहा हजार महिला अपात्र आहेत. म्हणजेच एकूण आतापर्यंत अपात्र ठरलेल्या महिलांची संख्या पाच लाख एवढी आहे. तर यातच सध्या काही बातम्या सगळीकडे पसरत आहे की या लाडकी बहिणीकडून पैसे वापस घेतले जाणार, या लाडक्या बहिणीवर कारवाई होणार, अमकं अमकं धमकं धमकं अशा बऱ्याचशा बातम्या सध्या आपल्या यूट्यूबवरती फिरत आहे. तर अशा फेक बातम्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. तर आपण यावरील कुठल्याही नियमात बसत नसेल तर आपल्याला शंभर टक्के आठवा हप्ता या ठिकाणी येणारच आहे. आपल्याला कुठलीही काळजी करायची या ठिकाणी गरज नाही. तर ही होती आपली आजची माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशा सरकारी योजना विषयीची माहिती नेहमी देत असतो. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.